घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS. खेळताना विजेचा शॉक लागून समडोळीत 5 वर्षाच्या बालकाचा मृत्यू झालाय. मिरज तालुक्यातील समडोळी गावामध्ये असणाऱ्या अचानक चौक येथे 5 वर्षाच्या बालकाचा खेळताना विजेच्या खांबाला हात लागल्याने विजेचा धक्का बसून त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदरची घटना शुक्रवार दिनांक 19 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. देवराज दगडू गवंडी, वय 5 वर्षे 6 महिने, राहणार समडोळी असे मृत झालेल्या बालकाचे नाव आहे. या घटनेची नोंद सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की मृत देवराज गवंडी हा आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील समडोळी गावामध्ये राहत होता. आज शुक्रवार दिनांक 19 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास देवराज हा गावातील अचानक चौक येथे रस्त्यावर खेळत होता. यावेळी खेळता खेळता देवराज याचा हात विजेच्या खांबाला लागला. त्याला शॉक लागल्याने तो खाली कोसळला. त्यावेळी त्या ठिकाणी असणारे त्याचे चुलते संजय रामचंद्र गवंडी यांनी त्याला मृत अवस्थेतच सांगलीतील वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयात दाखल केलं. या ठिकाणी असणाऱ्या डॉक्टरांनी तो मृत झाल्याचे सांगितलंय. अचानक घडलेल्या या घटनेने गवंडी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेची नोंद सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली आहे. Bureau report, 7 Star News.